नमस्कार बिंदास. महाराष्ट्राने अनेक बिंदास रत्न दिली आहेत ग्रामीण भागातून. या महाराष्ट्राचं नाव मोठे करणाऱ्या अनेक रत्नांपैकी आज माझ्यासोबत एक बिंदास रत्न आहेत. माझे मित्र आहेत अफरोजभाई. अफरोजभाई यांच्या हेअरस्टाईलवरून तुमच्या लक्षात आले असेल, मी गोष्ट करतोय आजच्या fashion युगाची. आणि fashion युग म्हटल्यानंतर आता वैजापूर तालुक्यामध्ये, वैजापूर शहरामध्ये वावरणारा हा युवक, हा नवतरुण महाराष्ट्रातच नव्हे तर जागतिक पातळीवर होणाऱ्या सर्व men's fashion show मध्ये सहभागी असतो. अफरोजभाई, कुठल्या कुठल्या fashion show मध्ये तुम्ही आतापर्यंत सहभागी झाले?
आज मी अ, पुण्यामधल्या अ, पुणे दोन हजार तेवीस मध्ये विनर झालोय.
अच्छा
त्यानंतर मिस्टर महाराष्ट्र दोन हजार चोवीस मध्ये पण विनर झालोय.
अच्छा, वा.
मिस्टर इंडियाचा म्हणजे इंडियाचा मोठा show असतो सगळ्यात लास्ट लेवलला, ते पण फर्स्ट रनअप म्हणून मी विनर झालोय तिथे.
हम्म अच्छा, म्हणजे एकंदरीत काय स्वरूप असतं या पारितोषिकांचं?
हा,
जसं आता तुम्ही तीन विविध पुरस्कार वैजापूर सारख्या शहरामध्ये राहून मिळवलेले आहेत आणि fashion कडे बघण्याचा एक दृष्टिकोन काय सांगतो तुम्हाला, नेमकं कसं असलं पाहिजे?
मी एक म्युझिक फील्डमध्ये होतो.
हम्म
म्युझिक फील्डमध्ये एक मी show करत होतो मुंबईमध्ये. एक मुंबई सारख्या सिटीमध्ये एक गणपती विसर्जनचा show चालू होता.
हम्म अच्छा.
तिथे गेलो तर मग माझा एक म्युझिक show चालू होता. त्या टायमिंगला मला एक डायरेक्टर भेटले.
हम्म
ते म्हणे तुझा लुक चांगला आहे, तू मॉडेलिंग करू शकतो, मॉडेलिंग करू शकतो, तू ये, मी पार्टिसिपेंट कर.
हम्म हम्म हम्म
म्हणलं मला त्या फील्डचा काही नॉलेज नाही, मला काही त्याचा अनुभव नाही. ते म्हणे काही अडचण नाही आहे.
हम्म
मग तिथं ऑडिशन झालं, ऑडिशनमध्ये पण सिलेक्शन झालं. त्यापुढे माझे सुरुवात झाली माझी मॉडेलिंग fashion इंडस्ट्रीमध्ये.
अच्छा, पहिला पुरस्कार मिळाल्यानंतर काय प्रतिक्रिया होत्या की fashion show मध्ये जाऊन महिलांच्या बाबतीत म्हटलं तर ठीक आहे, पण पुरुषांच्या बाबतीत मध्ये fashion मध्ये उतरायचं आणि मग त्या show मध्ये नंबर घ्यायचा, किती अवघड गोष्ट आहे.
खूप कठीण असतं. हा, खूप खूप कठीण असतं.
कारण स्वतःला सिद्ध करण्याना लाली लावता येत नाही, ना लिपस्टिक लावता येत नाही, ना पावडर लावता येत नाही.
नाही काय करता येतं ते तर आहे, बरोबर.
तर मग fashion show मध्ये जाताना नेमकं काय काय तयारी केली जाते प्रामुख्यानं, काय सांगाल?
नेमकं मी तयारी म्हणजे असं काही गेलो नव्हतं, फक्त बोलवलं मला.
हम्म
मी म्हणजे काय असं माझ्या मनात नव्हतं का आपण जाऊ तिथं विनरच होऊ, अशा काही व्यक्ती नव्हते.
हम्म
भरपूर ठिकाणून महारा महाराष्ट्रातून नाही तर ऑल ओव्हर इंडियामधून तर होतेच, त्यानंतर काही बाहेरचे पण होते, समजा काही दुबईहून कंटेस्टंट होतात.
हम्म हम्म
पण गेलो आपण, आपल्याला कॉन्फिडन्स होता का आपल्याला नाही हा करायचा आहे म्हणजे आपल्याला घ्यायचं आहे, विनर व्हायचं इथं.
हम्म
मग त्या हिशोबाने आपण प्रयत्न केले, आपल्या प्रयत्नाला यश भेटला.
हम्म
ते मग आपण तिथं मग विनर झालो. मग तिथलं पण त्यांना पण खूप आनंद झाला की एक छोट्या गावातून येऊन यांनी विनर झाला.
हम्म
मग त्यांनी पण सत्कार वगैरे तिथं मग मला पुरस्कार.
fashion ही गोष्ट जी आहे याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता? म्हणजे तुमचा वैयक्तिक दृष्टिकोन कसा आहे आणि आजकाल जे आवारा करणारी, आवारगी करणारी जी मंडळी आहेत यांच्यासाठीच कसा असायला पाहिजे fashion चा तुमचा दृष्टिकोन आणि तरुणांचा?
fashion मध्ये कसं आहे माहिती का, केलं तर भरपूर काही आहे. fashion म्हणजे एक आजचे दृष्टिकोन असा आहे की इकडले आता आपल्या इकडले भागातल्या लोकांना मोठे केस fashion ठेवणं म्हणजे यांना एक टुकारपणा वाटतो की मोठे केस आहे असं आहे तसं.
हम्म हम्म
पण हा एक fashion चा एक
फॅन्ड्री फॅन्ड्री म्हणून बघितलं जाते.
हा भाग आहे का हा fashion चा.
<laughs> हा हा
म्हणजे इथून म्हणजे वेगवेगळ्या म्हणजे नॉर्मली तर सगळेच राहतात, पण तिथं एक आपला न- न- वेगळा चेहरा दाखवणं खूप गरजेचा असतो.
हम्म हम्म.
म्हणजे अं, हटके पाहिजे काहीतरी fashion मध्ये.
आता ते लेडीजच्या बाबतीत मी मला वाटतं कॅटवॉक वगैरे बघितलंय मी, ते त्या त्या पद्धतीने करतात.
हो हो हो, रॅमॉक हो.
तर तो तुमच्यासाठी कसा असतो, पुरुषांसाठी कसा असतो तिथं?
जसं म्हणजे पुरुषांसाठी कसं एक मिस्टर राऊंड असतो, मिस राऊंड वेगळा असतो, मिस्टर राऊंड असतो.
हम्म हम्म
मिस्टर राऊंड मध्ये म्हणजे आपल्या हिशोबानं ते ग्रोमिंग मध्ये दाखवता कसं काय करायचं, सगळ्या गोष्टी शिकवण्यात पण येतं तिथं. काय गेलं म्हणजे काय अं, म्हणजे तिथं सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणचे पण भरपूर लोक असतात.
हम्म हम्म हम्म.
मग तिथं ते ग्रोमर पण राहतं, मग ते ग्रोमिंग वगैरे मध्ये दाखवता कसं चालायचं काय आहे कसं, मग टॅलेंट राऊंड होतो, मग ते सगळं शिकवण्यात येतं तिथं.
अच्छा अच्छा.
हो.
एकंदरीत हे सगळे आहेत. अं, घरचे लोक काय साथ देतात तुमच्या fashion
घरचे लोक करतात ना सपोर्ट, त्याच्यामुळे हो, ते- त्यांना खूप आवड आहे, त्याच्यामुळे तर मग.
सपोर्ट करतात सगळे? महाराष्ट्राचा पुण्याचा पुरस्कार पहिला मिळाला, त्यानंतर महाराष्ट्राचा मिळाला.
हो,
महाराष्ट्रातून तुम्ही प्रथम आले होते का?
प्रथम आलतो, विनर झालो, मिस्टर महाराष्ट्र विनर.
त्याचं काय स्वरूप होतं ज्या वेळेला तुम्ही प्रथम आले होते, त्या पुरस्काराचं काय स्वरूप होतं?
स्वरूप म्हणजे तिथं मला म- सन्मान चिन्ह भेटला, गोल्ड ट्रॉफी भेटली.
म्हणजे काय काय मिळालं, काय जसं सन्मान चिन्ह वगैरे असेल असं? हम्म
त्याच्यानंतर मग अं, माझं प्रमोशन केलं करण्यात आलं तिथं.
हम्म हम्म
मग भरपूर काही शिकायला पण भरपूर भेटलं. अं, अनेक ठिकाणून मोठे मोठे कंटेस्टंट होते, मोठे मोठे आर्टिस्ट होते, डायरेक्टर लोक होते.
हम्म हम्म
मग तिथं आपलं म्हणजे अं, आणि असं काय वाटलं नव्हतं की आपण इकडे विनर होत म्हणून.
हम्म
काय व- कधी विचारच नव्हता केला की आपण गेलो, आपण जायचं आणि तिथं विनर होऊ. म्हणजे मोठे आपल्यापेक्षा पण खूप भारी भारी होतं, पण त्यांना आपलं आवडलं, त्या हिशोबाने आपण तिथं विनर झालो.
हम्म
पब्लिकनं खूप सपोर्ट केला आपल्याला तिथं, कॉन्फिडन्स चांगला होता.
हम्म हम्म हम्म.
तर मग पब्लिकमुळे मेन म्हणजे विनर मी पब्लिकमुळेच झालो तिथं.
अच्छा.
क्राऊड खूप होता.
आता कुठली एक स्पर्धा सु- आहे सुरू fashion show ची ज्यामध्ये तुम्ही इन्व्हॉल्वमेंट करतायत, सहभागी आहात?
आता जे आहे तर आता मिस्टर इर्थ मारायचं आहे, लास्ट आहे.
हम्म, हम्म,
मिस्टर इंडिया झाला, आता मिस्टर एशिया मारायचा.
हम्म.
मग फिल्म इंडस्ट्रीमध्ये ट्राय करू आता. हो, प्रयत्न करू आता.
प्रयत्न करायचे आहेत.
म्हणजे चालूच आहे, अं, एक पिक्चर तर चालू आहे आता, समजा झाल्या बऱ्यापैकी झालेलं आहे त्याचा ॲग्रीमेंट वगैरे. आता बघू पुढं काय आता.
अच्छा, एका मूवीमध्ये काम करणार आहेत तुम्ही?
होच तर काय आता. हो, मूवीमध्ये उतरायचं आता.
मित्रांनो, अफरोज भाई आपल्यासोबत आहेत, यांचं गॅरेज आहे या ठिकाणी आणि दिवसभर गॅरेजमध्ये काम करून आपला छंद जो आहे, आपला जो काही छंद जोपासण्यासाठी त्यांनी वेळ काढलेला आहे तो आपल्याला बघायला मिळतो. एक गॅरेज चालवणं आणि त्यासोबतच आपला छंदही जोपासणं या आजच्या युगामध्ये अशा पद्धतीने संघर्ष करणारा हाही एक तरुण आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील या तरुण तरुणाबद्दल आपल्याला काय वाटतं आणि तरुणांनी असे नवनवीन प्रयोग वेगवेगळ्या दृष्टिकोनाला समोर ठेवून जर केले तर मला वाटतं कुठल्याही क्षेत्रामध्ये नाव गाजवणं फार काही अवघड गोष्ट नाही आहे, जसं आज अफरोज भाईने गाजवलं आहे.
धन्यवाद.
आणि अफरोज भाई यांच्याबद्दल झालं तर फरीन शेख जे आहेत यांच्या तुम्ही यांच्या यांच्या बहीण आहेत.
हा, ते सिस्टर, माझे सिस्टर
फरीन शेख यांचा एक इंटरव्ह्यू आपण एम एच बिंदासवरती बिंदासवरती मागं प्रकाशित केला होता, तर त्यामध्ये सुद्धा त्यांचे म्हणजे गाणं कोकिळेसारखा त्यांचा आवाज आहे आणि मला वाटतं बिंदासच्या पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये सुद्धा त्यांना गायन क्षेत्रातला उत्कृष्ट पुरस्कार बिंदास परिवाराने त्यांना दिलेला आहे.
केलेला होता. हो.
त्यांच्या अ, त्यांचे हे भाऊ आहेत आणि अ, परिंजी जे आहेत ते यांच्या त्या बहीण आहेत.
बहीण.
तर अशा एक अ, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे छंद जोपासून पुढे जाणारा हा परिवार आहे. अफरोज भाई यांच्या fashion show बद्दल आणि fashion मध्ये आपलं एक वेगळं fashion ठेवून त्यामध्ये काम करण्याची उमेद यांच्यामध्ये आहे. यांच्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला काय वाटतं, व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अरे, माणूस बिंदास आहे तर बिंदासपणे शेअर सुद्धा आपण करायला पाहिजे.
लाईक, कमेंट.
धन्यवाद.